कर्तृत्ववान पुरुषांची मोठी परंपरा लाभली आहे. महाराष्ट्राला विचारवंताचा देखील मोठा वारसा लाभलेला आहे, परंतु महाराष्ट्राला ज्यांनी विचारासोबत कार्याचाही वारसा दिलेला आहे असे नररत्न मात्र दुर्मिळ आहे. त्यापैकी एक दुर्मिळ नररत्न म्हणजे सहकार महर्षी बाळासाहेबजी पवार. त्यांच्या संपूर्ण जीवनपटातून आणि वाट्याला आलेल्या सर्व भूमिकातून त्यांनी महाराष्ट्र धर्म वाढविण्याचे कार्य मोठ्या धडाडीने केलेले होते. त्यांच्या पश्चात बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालयाने गेल्या 25 वर्षात सामाजिक जागृतीची भूमिका अत्यंत प्रभावीपणे केलेली आहे. खेड्यापाड्यातील वाड्या वस्त्यावरील कलावंतांना रंगमंच उपलब्ध करून देणारा आणि लोककलांना प्रोत्साहन देणारा संगीत महोत्सव असो की जागतिक दर्जाचे चित्रपट तालुका पातळीवर उपलब्ध करून देणारा फिल्म फेस्टिवल असो की दर शनिवारी अखंड आणि अव्याहतपणे चालणारी व्याख्यानमाला असो, या सर्व उपक्रमातून सामाजिक प्रबोधनाचे कार्य या वाचनालयामार्फत अखंडपणे चालू आहे. गेल्या वर्षी याच वाचनालयाच्या नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा होता. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्य सचिव माननीय नितीनजी करीर यांच्यासोबत एका सामान्य शेतकऱ्याला बसण्याचं भाग्य याच व्यासपीठाने उपलब्ध करून दिलं होतं. या व्यासपीठाने केवळ शेतकऱ्यांच्या मनातली भावना, उद्योजकांची मनातली भावना आणि निर्णय निर्धार करणाऱ्या सर्वोच्च पातळीवरच्या प्रशासकाची भावना यांना एकत्रित आणण्याचं काम या व्यासपीठाने केलेलं होतं. दर शनिवारी होणाऱ्या व्याख्यानमालेतील विषयांना आतापर्यंत लाखो व्ह्यूज आलेले आहेत. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील अनेक लोकांकडून याला उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. या व्याख्यानमालेचे आज दुसरे पुष्प आहे. विषय आहे महाराष्ट्र धर्म वाढवावा. आज तारीख आहे 12 जानेवारी. 12 जानेवारी ही तारीख मानवकुलाच्या नाही तर जागतिक इतिहासात सुद्धा नोंद घेणारी तारीख आहे. मानवकुलाच्या कल्याणासाठी शिकागो धर्म परिषदेमध्ये विश्वधर्माचे प्रकटीकरण ज्यांनी केले असे स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस म्हणजे 12 जानेवारी. आणि वैश्विक मानवी धर्म मूल्यावर आधारित स्वराज्याची निर्मिती ज्या राजमाता जिजाऊंनी केली त्यांचा सुद्धा हा जन्मदिवस. या तिथीला महाराष्ट्र धर्माचे जागरण होणे हे क्रमप्राप्त आहे. धर्माची एक सुंदर व्याख्या अशी केली जाते, धारियती इति धर्म, म्हणजे संबंध जीवनाला धारण करतो तो धर्म, अशी व्याख्या केलेली आहे. मग संबंध जीवनाला धारण करणारा धर्म हा भूप्रदेशाच्या आणि राजकीय सीमा ओलांडतो आणि तो विश्वव्यापक बनतो.
महाराष्ट्राच्या भूमीवर जन्म घेतलेल्या सर्व प्रज्ञावंतांना याचे नेमके भान होते आणि ज्ञानही होते. ज्ञानदेवांनी विश्वात्मक देवाकडे पसायदान मागून भागवत धर्माला विश्वात्मक अधिष्ठान प्राप्त करून दिले. तदनंतर आलेल्या तुकोबांनी तुका हा आकाश एवढा आहे असे प्रकटन केले. धर्मावरची पसरलेली काजळी त्यांनी दूर केली. सोयराबाईंनी सुद्धा अवघाची रंग एक झाला या अभंगात मी तू पण गेले देवा पाहता पंढरीच्या राया या अभंगात अद्वैताचीच मांडणी केली. पंढरीच्या सगुण साकार ईश्वर सगुण आणि साकार ईश्वराला त्यांनी निर्गुण, निराकार आणि विश्वव्यापक बनवलं. ही अनुभूती त्यांनी घेतली. नाथांनी त्याच्याही पुढे गेले. नाथा म्हणाले, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. असा विश्वव्यापक धर्माचीच त्यांनी मांडणी केली. महाराष्ट्रात जन्मलेल्या या संतांनी स्थल कालाच्या सत्याच्या मर्यादा ओलांडल्या, सापेक्ष सत्याच्या मर्यादा ओलांडल्या आणि निरपेक्ष सत्य सामान्य जनासाठी सुलभ केले. महाराष्ट्र धर्म वाढविला. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्लेटोची फिलॉसॉफर किंग ही जी कन्सेप्ट होती, म्हणजे राजा हा कसा असला पाहिजे, राजा हा तत्वज्ञ असला पाहिजे, त्याला तत्वाचा अधिष्ठान असला पाहिजे, हे जे जागतिक मान्य कन्सेप्ट होती ती कन्सेप्ट त्यांनी स्वतः अंगीकार केली आणि ती साकारही केली. म्हणजे धर्म म्हणजे केवळ पुस्तकी संकल्पनाचे सूत्र नाही आहे, तर सार्वजनिक जीवनात अंगीकार करणारी तत्वे आहेत, हे स्वतः शिवाजी महाराजांनी सिद्ध करून दाखवलं. महात्मा फुलेंनी त्याच्याही पुढे गेले. महात्मा फुले यांनी अखंड लिहिले. पूर्वी अभंग लिहित होते, महात्मा फुलेंनी अखंड लिहिले. सार्वजनिक सत्यधर्माची स्थापना केली. शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली केली. राईट्स ऑफ मॅन हा थॉमस पेनचा विचार पददलितापर्यंत पोहोचवला. छत्रपती शाहूंनी युगासाठी राजधर्म पाळला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या रूपाने नव्या युगासाठी घटनेवर आधारित वर्तनाचा नवा धर्म दिला. गाडगेबाबांनी स्वच्छतेचा धर्म दिला आणि कर्मवीरांनी शिक्षणाचा धर्म दिला. यशवंतरावांनी या सर्व संतापासून आणि समाजसुधारकापासून प्रेरणा घेतली आणि महाराष्ट्राला एक वैचारिक अधिष्ठान प्राप्त करून दिलं. हे महाराष्ट्र धर्माचं वैचारिक अधिष्ठान होतं. यशवंतराव आणि बाळासाहेब पवार यांच्यासारख्या नेत्यांनी हा महाराष्ट्र धर्म अधिक पुढे नेला.
साने गुरुजींनी खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे हा प्रार्थना मंत्र दिला.
एक तास.
पुरातन धर्माला आधुनिक भाष्यकार मिळाला पाहिजे. जगाच्या इतिहासामध्ये ज्या धर्माला कंटेम्पररी समकालीन भाष्यकार मिळत नाही ते धर्म कुंठित होतात, ते ग्रंथ सुद्धा कुंठित होतात.
आता सुरू झाला, सुरू झाला, सुरू झाला.
परंतु जेव्हा धर्म आणि प्रवाही काल सुसंगत राहायचा असला तर कंटेम्पररी भाष्य त्या धर्माचा अर्थ समजावून सांगणारा, उलगडून सांगणारा कोणीतरी भाष्यकार पाहिजे राहतो. विवेकानंदांनी तो 11 सप्टेंबर 1893च्या भाषणात सांगितला, ज्या धर्मावर भाष्य होत नाही तो धर्म कुंठित होतो. आज महाराष्ट्र धर्माचे उत्तम भाष्यकार म्हणजे संजयजी आवटे सर. नावच संजय असल्यामुळं पुराणामधील संजय जे जसं आहे त्या स्वरूपात पाहण्याची, आकलन करण्याची त्यांची कुवत होती. तसा आधुनिक युगातल्या संजयला सुद्धा ते जसे आहेत तसे पाहू शकतात. हा पत्रकारितेचा धर्म आहे. आपले प्रक्षेपण, आपले मनाच्या धारणा या सगळ्यातून मुक्त होऊन असं नितळ निर्मळ दृष्टिकोन असलेले हे संपादक आहेत. आणि दुसरी गोष्ट, भाष्य करण्यासाठी जीवनाच्या सर्व अंगाचा तितका मोकळेपणाने अभ्यास लागतो. ते जीवनाच्या सर्व विषयाचे भाष्यकार, सर्व विषयाचे जाणकार असल्यामुळे ते उत्तम भाष्य करू शकतात. साने गुरुजींच्या विचाराला अभिप्रेत असलेला खरा तो एकच धर्म हाच विचार आजच्या महाराष्ट्र धर्मासाठी आवश्यक आहे. संजयजी आवटे आपल्या संजय दृष्टीतून आपल्याला नवा महाराष्ट्र धर्म मांडतील आणि आपल्याला ज्ञान देतील. मी माननीय सरांना विनंती करतो की सर, आपलं खूप सर्व कन्नडकरांचंही भाग्य आहे, महाराष्ट्राचंही भाग्य आहे की असे जाणते अभ्यासक या महाराष्ट्र धर्मासाठी आपल्याला, महाराष्ट्र धर्माच्या मांडणीसाठी आपल्याला मिळाले आहेत. मी सरांचं स्वागत करतो आणि पुढील सूत्रे सोपवतो.